अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, ज्यांनी संपूर्ण जगाला बौद्ध धम्म दिला, ते राजा प्रियदर्शी सम्राट अशोक, भारतीय संविधानाचे निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक 18/8/2024ला भारतीय बौदमहासभा या धार्मिक संघटनेचा कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणीची निवड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सातारा या ठिकाणी आज संपन्न झाली. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय ट्रस्टी चेअरमन माननीय डॉक्टर हरीश रावले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा आजचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस प्रथमतः भारतीय बौद्ध महासभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः हार घालून त्या ठिकाणी हरीश रावले यांची आगमन झाले. त्यांच्यासोबत असणारे उपस्थित असणारे राष्ट्रीय सचिव माननीय डॉक्टर संजय सकपाळ साहेब, तसेच संस्कार प्रमुख माननीय त्रिभुवन सर, तसेच महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय धीरज जाधव सर, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे महासचिव माननीय अमित कांबळे हे या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच आज या कार्यक्रमाच्या औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना प्रथमतः अभिवादन करून साताऱ्यामध्ये प्रथमतःच भारतीय बौद्ध महासभेची नूतन जिल्हा कार्यकारिणीची जाहीर निवड करण्यात आली. यावेळी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये माननीय वसंत चव्हाण गुरुजी केळकर यांची सर्वानुमते जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच भारतीय बौदमहासभा सातारा जिल्हा महासचिवपदी माननीय दशरथजी साहेब यांचीही सर्वानुमते निवड करण्यात आली.
जिल्ह्याचं नेतृत्व करण्याचा सन्मान कधी लाभला नव्हता, परंतु अतिशय चांगल्या व्यक्तिमत्वाला ज्यांनी प्राथमिक शिक्षक आणि त्याच्यानंतर मुख्याध्यापक ही त्यांनी पद भोगली, त्याच्यानंतर त्यांना या सातारा जिल्ह्याचा भारतीय बौद्ध
यावेळी संपूर्ण 7 विभागाप्रमाणे प्रत्येकांची जिल्हा तालुकानिहाय निवड करण्यात आली. यावेळेस भारतीय बौद्ध महासभेचे संस्कार उपाध्यक्ष म्हणून एकनाथ जोकर साहेब यांनी यावेळी बोलले की भारतीय बौद्ध महासभा ही धार्मिक संघटना आहे, जिल्ह्यामध्ये गट तर एकत्र येऊन सर्वांनी काम करणे आता गरजेचं आहे.
जब मन अनमोल हृदय हो उठे डावाडोल,
त्यासाठी आम्ही सर्वानुमते प्रयत्न करू. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे महासचिव दशरथ कांबळे बोलले की सातारा जिल्ह्यामध्ये हा संकल्प आम्ही राबवला आहे धम्म आपल्याद्वारे प्रत्येक घराघरामध्ये हा पोहोचवणार व प्रत्येक घराघरामध्ये बौद्धाचार्य निर्माण
घबराए जब मन अनमोल. ये मन जब भी अपने को घबराने लगता है ना, घबराए जब
मन अनमोल और हृदय हो डावाडोल, तब मानव तू मुख से बोल, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
बाबासाहेबांचा दिलेला धम्म हा अग्रेसर जिल्ह्यात नेणार आहे. त्याचबरोबर भारतीय बौद्ध जिल्हाध्यक्ष वसंत जवाली बोलले की आज भारतीय बौद्ध महासभा संपूर्ण जिल्ह्यामध्ये धम्म काम आहे व यावेळी त्याचबरोबर तसेच यांनी प्रमुख मार्गदर्शनामध्ये प्रसवास व धम्मकार्य कसे असावे याबाबत सखोल माहिती दिली.
जब दुनिया से प्यार उठे,
यावेळी संस्कार सचिव माननीय डॉक्टर स्वप्नील मोतली, भारतीय बौद्ध जिल्हा महिला मोर्चा जगताप, तसेच द्राक्षाबाई त्यांना मोरे असे अनेक मान्यवर यावेळी वाटप करण्यात आले.
जब दुनिया से प्यार उठे, नफरत की दीवार उठे, माँ की ममता पर जिस दिन बेटे की तलवार उठे,
त्यावेळेस त्यांना यांनी बोलले की आपण सर्वांनी साखरेमध्ये धम्मकार्य अग्रेसर गतीने न्यावे असे मी आवाहन करतो व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भीमराव आंबेडकर साहेब यांना विचार घेऊन सातारा जिल्ह्यामध्ये सर्व मनोनयन करून घेणार आहे.
धरती की काया कापे, अंबर डगमग उठे डोल, तब मानव तू मुख से बोल, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
सर्वांनी एकत्र काम करावे. यांना जिल्हा घोषित मार्ग शुभेच्छा. यावेळेस संस्कार व अनिल यांनी सूत्रसंचालन केले व यावेळी प्रशांत कांबळे यांनी आभार होऊन
जब अशांति का राग उठे, लाल लहू का फाग उठे.
सर्व उपासक उपासिका विनंती अशा प्रकारे सातारा जिल्हा कार्यक्रमाची रीतिनिवर सातारा येथे संपन्न जय भीम.
वो अपने गमले क्या, हाँ, वो बना के कल बनाया था, आज सूख गया, आज वो मैं लेके आई हूँ, है ना। क्योंकि बर्तन वगैरह जो होता है वो बर्तन भी बिकट कैसे ले सकते हैं, तो बर्तन के लिए वो थेपला बनाते थे और वो लेके आती थी. उसको पूछते थे तो बोलती थी, अरे मेरा बाबा साहब जो है वो विलायत में इतना बड़ा पढ़ता है, मैं ऐसे सबके सामने ऐसा डोके के ऊपर लेके जाऊंगी तो वो कोई क्या सोचेगा. ऐसे ये मावली ने कितने कष्ट दिए. अरे खुद अपने पैसे से कहां से ये करके बाबा साहब को पैसा भेजती थी. उनका जो त्याग है, मुझे लगता है हमारी औरतें अभी इतना त्याग कर सकती है क्या? क्योंकि हमको हमारे बच्चे लोगों को पढ़ाना चाहिए.
हॅलो,
बाबा साहब ने एक ही सूत्र दिया, बच्चे को शिक्षित करो.
बोल की. आलोय सातारला.
जब आप शिक्षित होंगे तो आपको मार्ग मिलेगा.
कर.
और बाबा साहब ने 1956 में हमको धम्म दिया, The Buddhist Society of India.
नाही नाही, सातारला आलोय, ते कार्यक्रम नाही ना. हा.
आज जो आप हम लोग यहाँ जिसकी अपनी कमेटी है, वो Buddhist Society of India doctor Baba Saheb Ambedkar ने 1954 में स्थापित की, उसका संविधान बनाया और 1955 में उसको चैरिटी
चांगले असतील तर तुम्ही करा, आम्ही त्याला प्रोत्साहन देऊ. पण काही घटना अशा घडतात ते आम्हाला बघवत नाही किंवा ऐकवत नाही किंवा व्हॉट्सअपवर जे ग्रुप आहेत ते वाचतो, त्या वाचूशी वाटत नाहीत की बाबासाहेबांनी आपली संघटना कशासाठी स्थापन केली आणि आपण काय करतोय.
ह्याचं भान.
कोषाध्यक्ष जयसिंग रोकडे साहेब, महाराष्ट्र राज्याचे संस्कार विभाग प्रमुख अशोक काळे साहेब, तसेच सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष चव्हाण गुरुजी आणि उपस्थित सर्व उपासक उपासिका यांना सविनय जय भीम. आजचा जो कार्यक्रमाचा मेन हेतू होता तो जिल्हा कमिटीची नियुक्ती करून घेणं, जिल्हा कमिटी डिक्लेअर करणं आणि कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर. थोडंसं 11:30चं टायमिंग होतं, पण मला वाटतं आपण 1च्या दरम्यान कार्यक्रमाला सुरुवात केली आणि 1 वाजता
अत्यंत चांगल्या प्रकारे सहकार्य करतात ते आपले भारतीय बौद्ध महासभेचे नूतन उपाध्यक्ष संरक्षण विभागाचे आयुष्यमान एकनाथजी रोकडे साहेब यांचंही सर्वांनी त्याच्याकडे स्वागत करायचं आहे. त्यांनीही आपल्या जावळी तालुक्यामध्ये धम्मासाठी अग्रेसर असं काम केलं आहे. प्रत्येक घरामध्ये धम्म आपल्या दारी हा संकल्प राबवून हा एक जावलीपासून ते सातारा जिल्ह्यापर्यंत हा चांगला कार्यक्रम राबवला आहे. त्याचप्रमाणे जे नूतन अध्यक्ष आपण जे बनवणार आहेत ते आपल्या जावळी तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने भारतीय बौद्ध महासभा ज्यांनी आणली ते आदरणीय केंद्रीय शिक्षक बौद्धाचार्य आयुष्यमान वसंत चव्हाण गुरुजी साहेब यांचाही आपण सर्वांनी त्या कार्यक्रमामध्ये स्वागत करायचं आहे.
एच संघा अतीताच एच संघा अनागता पचुपन्नास एच संघा आवन.
उपस्थित संस्थेचे the Buddhist Society of India या संस्थेचे ट्रस्टी चेअरमन हरीशजी रावलिया साहेब, तसेच राष्ट्रीय ट्रस्टी और राष्ट्रीय सचिव संजयजी सपकाळ साहेब, त्याच्यानंतर आमचे ज्यांचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी लाभतं असे राष्ट्रीय संस्कार विभाग प्रमुख.